पश्चिम महाराष्ट्रात कराड शहराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कराडचा इतिहास खूप मोठा आहे. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या सर्व बाबतीत कराडचं नाव नेहमीच अग्रेसर आहे. याच कराडनं महाराष्ट्राला आणि देशाला नेतृत्व दिलं. महाराष्ट्रालासुद्धा दोन मुख्यमंत्री याच कराड शहरानं दिले. कराड शहरामध्ये सध्या राजकीय वातावरण अत्यंत चांगल्या पद्धतीनं म्हणजेच निकोप पद्धतीनं या ठिकाणी वातावरण आहे. सध्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांच्यावर टाकलेला हा प्रकाश झोत. विनायक अण्णा पावसकर विनायक अण्णा पावसकर यांचे वडील गजानन पावसकर हे तसे यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराला मानणारे, मात्र विनायक पावसकर हे नेहमीच कडवट हिंदुत्ववादी विचार त्यांच्या मनामध्ये पहिल्यापासून रुजले गेले. विनायक अण्णा पावसकर यांचा जन्म एकोणीसशे बावन्न साली झाला. विनायक अण्णा पावसकर यांनी खरं तर विद्यार्थी दशेपासूनच चळवळीत म्हणजेच नेहमीच सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला. पावसकर अण्णांनी सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करून अनेक वेळा वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक उपक्रम देखील राबवले. सध्या विनायक अण्णा पावसकर हे चर्चेत नाव आहे ते म्हणजेच थेट नगराध्यक्षपदासाठी अण्णा पावसकर हे सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अण्णा पावसकर यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर गेल्या तब्बल बावन्न वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची दरबार मिरवणूक महाराष्ट्रात नव्हे तर देशात अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि तितक्याच दिमाखात सु सुरू त्यांनी केली आणि तब्बल बावन्न वर्षे ही दरबार मिरवणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि शांततेत या कराड शहरामध्ये होते. विनायक अण्णा पावसकर यांनी खऱ्या अर्थानं कराड नगरपालिकेत एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून या ठिकाणी आपल्या कामाला सुरुवात केली आणि नगरसेवक याचबरोबर उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं. पारदर्शक व्यवहार याचबरोबर अण्णांची थेट नागरिकांशी असलेला संवाद ह्या त्यांच्या जमेच्या बाब बाजू. विनायक अण्णा पावसकर हे करारी व्यक्तिमत्व संपूर्ण प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील माहिती आहे. यामुळं त्यांच्या कारकिर्दीत कुणीही अधिकारी चुकीचं काम करण्याचा धाडस देखील करू शकत नाही. म्हणजेच काय तर विनायक अण्णा पावसकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व, अत्यंत करारी व्यक्तिमत्व आणि विशेष म्हणजे भ्रष्टाचारमुक्त व्यक्तिमत्व. म्हणजेच काय, ठेकेदारीचा कधीही चहासुद्धा न पिणारं हे व्यक्तिमत्व आहे.
विनायक अण्णा पावसकर यांच्या कुटुंबाबद्दल जर बघायचं झालं तर त्यांचे सुपुत्र विक्रम पावसकर यांनी विनायक अण्णा पावसकर यांचा सक्षमपणे वसा आणि वारसा ते पुढे चालवित आहेत. सध्या विक्रम पावसकर हे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करत आहेत. याचबरोबर एक आक्रमक व्यक्तिमत्व म्हणून विक्रम पावसकर यांचा महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीमध्ये एक वेगळाच दबदबा आहे. दुसरे सुपुत्र म्हणजे अजय पावसकर यांनीसुद्धा विनायक पावसकर यांच्या कार्यकर्तृत्वाच्या बरोबर हा वसा घेत अत्यंत चांगल्या पद्धतीनं सामाजिक कार्य त्यांनी सुरू ठेवलेलं आहे. एकंदरीतच काय तर या कराड शहराचा सर्वांगीण विकासामध्ये पावसकर कुटुंबियाचं खूप मोठं योगदान या ठिकाणी पाहायला मिळतं. एकंदरीत काय तर या सर्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पावसकर कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण कराड शहरातील सर्व जाती धर्मातील लोक हे आता ठामपणे उभे राहिलेले दिसत आहेत. विकास भोसले, यशवंत नगरी, कराड.